ट्रीटमेंटचे दोन प्रकार, शमन आणि शोधन. तर कुपित झालेले दोष जागच्या जागी न्यूट्रल करून, त्यांना औषधी देऊन न्यूट्रल करून शमन करणे म्हणजे शमन चिकित्सा. आणि वाढलेले दोष श- अतिप्रमाणात वाढल्यामुळे त्याला शरीराच्या बाहेर काढून टाकणे म्हणजे शोधन क्रिया. तर शोधन म्हणजेच पंचकर्म या पाच क्रियाद्वारे आपण त्यांना बाहेर काढून टाकत असतो. जसं आपण गाडीला सर्व्हिसिंग करतो, अगदी त्याच प्रकारे शरीर आपलं हे पण एक मशीन आहे. दिवस रात्र अहोरात्र ते चालत असतं, त्याला पण सर्व्हिसिंगची गरज आहे. तेव्हा अगदी त्या पद्धतीने शरीराची ऑइलिंग करणे आणि वाढलेले दोष किंवा घाण शरीराच्या बाहेर काढून टाकणे हे गरजेचे असते. म्हणून आपल्याला पंचकर्म करणे गरजेचे आहे. तर आजार झाल्यानंतर आपण शोधन करतोच, म्हणजे पंचकर्म करतोच पंचकर्म, पण आजार होऊ नये म्हणूनही करायला हवे किंवा स्वस्थ व्यक्तींनीही पंचकर्म हे करून घ्यावे. शरीराची सर्व्हिसिंग केली तर त्याचा काय तोटा होणार आहे ना? तर ते सर्वांनी पंचकर्म करून घ्यावेत आणि पुढील आपले आजार होण्यापासून त्यांना आपण टाळू शकतो. पण तज्ज्ञाच्या डॉक्टरांच्या सल्ल्यानेच ते करून घ्यावे.